श्री gurucharitra_27va श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य सगुण नमे सिद्धाची या चरणा विनवित सेकर जोडून एका श्रोते सकळीक शिष्यवचन ऐकोनी सांगता झाला सिद्धमुनी. एक शिष्या नामकरणी अनुपम्य महिमा श्री गुरुची. किती प्रकारे त्या ब्राह्मणांसी सांगती श्री गुरु हितासी न एकती द्विजतामसी म्हणती वादका पत्र देणे. विप्रवचन ऐकोनी कोप करती श्री गुरुमुनी जैसी तुझी अंतःकरणी तैसी सिद्धी पाव म्हणती. सर्पाच्या पेटारियासी कोरू जाय मुशक कैसी जैसा पतंग दीपासी करी आपला आत्मघात. तैसे विप्रबंधमत श्री गुरुमूर्तीस न ओळखत बळे आपुले प्राण देत दिवांधा परी देखा. इतुकी अवसरी श्री गुरु देखती नरासी दुरी शिष्यांते म्हणती पाचारी कवन जातो मार्गस्थ. श्री गुरुवचन ऐकोनी गेले शिष्य धावनी त्या नराते पाचारोनी आणिले श्री गुरु सन्मुख. श्री गुरु पुसती तयासी जन्म कवन यातीसी तुझा वृत्तांत सांगे कैसी म्हणून पुसते तये वेळी. श्री गुरुवचन परिसोन सांगे आपण यतीहीन मातंग नाम म्हणून स्थान आपले बहिर्ग्रामी. तू कृपाळू सर्वाभूती म्हणून पाचारले प्रीती आपण झालो उद्धार गती म्हणून दंडवत नमन करी. तैसी तया पतितावरी कृपा केली श्री गुरु नरहरी दंड देऊनी शिष्या करी रेखा सप्त काढविल्या. श्री गुरु म्हणती पतितासी एक एक रेखा लंगी ऐसी आला नर वाक्य सरसी झाले ज्ञान आणि कतया. श्री गुरु म्हणती तयासी कवन कुळी जन्मलासी पतितवने आपण किरातवंशी आपुले नाम वन राखा. दुसरी लेखा लंगिता ज्ञान झाले मागुता बोल लागला अनेक वार्ता विस्मय करती सकळ लोक. तिसरी लेखा लंगी म्हणती त्यासी झाले ज्ञाती स्मृती म्हणे गंगासुत निश्चिती नदीवास आपण करी. लंगिता रेखा चतुर्थी म्हणे आपण शूद्र जाती जात होता आपले वृत्ती स्वामी माते पाचारिले. लंगिता रेखा पाचवीसी झाले ज्ञान आणि त्यासी जन्म झाला वैश्यवंशी नाम आपले सोमदत्त. सहावी रेखा लंगिता म्हणे आपण क्षत्रिय ख्याता नाम आपले विख्याता गोदावरी आपले नाम. सातवी रेखा लंगिता शन अग्रजाती विप्र आपण वेदशास्त्रादी व्याकरण अध्यापक नाम आपले. श्री गुरु म्हणती तयासी वेदशास्त्र अभ्यास मनशी आले ब्राह्मण चर्चेसी वाद करीगा त्यांसवे. अभिमंत्रोनी विभूती त्याचे सर्वांगी प्रक्षती प्रकाश झाला ज्ञानज्योती तया नारा परियेसा. येणे परिपतितासी ज्ञान झाले आसमासी वेदशास्त्र सांगेसी म्हणू लागला तयवेळी. जे का आले चर्चेस विप्र भयचकित झाले थोर जीवा कुंटोनी बधिर हृदय शूळ तत्काळी. विप्र थरा थरा कापती श्री गुरुचरणी लोळती म्हणती आपण काय गती जगज्योती स्वामिया. गुरुद्रोही जाहलो आपण केले ब्राह्मण धिक्कारण अवतार गौरी रमण क्षमा करणे स्वामिया. तू कृपाळू सर्वानुभूती आमचे दोष न धरी चित्ती आम्हा देई गा उद्धार गती म्हणून चरणी लागती. ऐसे विप्र विनविती श्री गुरु त्यांसी निरोपिती तुम्ही भोक्षविला भारती त्रिविक्रम महामुनी. आनिक केले महादोष निंदा केली ब्राह्मणांस पावाल जन्म ब्रह्म राक्षस आपली जोडी भोगावी. आपले आर्जव आपणासी भोगीजे पुण्य पापासी निष्कृती होता पापासी गती नाही परयसा. श्री गुरुवचन ऐकोनी लागती विप्र दोघे चरणी कधी उद्धार होऊ भवारणी कवने परी घडो. श्री गुरुनाथ कृपामूर्ती तया विप्रा निरोपिती राक्षसत्व पावाल प्रख्याती संवत्सर 12पर्यंत अनुतप्त झालिया कारण शांतिरूपा असाल जाण जोका शुकनारायण प्रथम वाक्य म्हणतसा.
तुमचे पाप शुद्ध होता द्विज येईल पर्यटता. पुढील वाक्य तुम्ही सांगता उद्धारगती होईल. आता जावे गंगेसी स्नान वरवे वैसावयासी म्हणून निरोपिती विप्रांसी. श्री गुरुमूर्ती तयवेळी निघता ग्रामाबाहेरी हृदयशूळा परंपारी जाता शनी नदीतीरी विप्रपंचत्व पावले. आपण केली या कर्मासी प्रयत्न नाही आणि कासी ऐसे विप्रतामसी आत्मघातकी तोची दाना. श्री गुरुवचन जेणे परी अन्यथा नवे निर्धारी झाले राक्षस द्विजवरी 12 वर्षे गती पावले. विप्र पाठविले गंगेसी मागे कथा वर्तली कैसी नामधारक शिष्यांसी सांगे सिद्धावतारा. पतित झाला महाज्ञानी जाती स्मरण सप्तजनी पूर्वापार विप्र म्हणून निर्धार केला मनात. नमन करुणी श्री गुरुसी विनवी पतित भक्तीसी अज्ञान माया तिमिरासी ज्योती स्वरूप जगद्गुरु. पूर्वी होता विप्र आपण केवी झालो जातीहीन स्वामी सांगा विस्तारून. त्रिकाळज्ञ महामुनी जन्मांतरी आपण देख काय केले महादोष विस्तारावे स्वामी पिनाका. नृसिंह सरस्वती स्वामिया ऐसे वचन ऐकोनी सांगती श्री गुरु प्रकाशोनी म्हणून सांगे सिद्धमुनी नामधारक शिष्याप्रती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे मदोन्मत्त विप्रशापकथन पतितो उद्धारणा नाम सप्तविंशोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.